आज 7 सप्टेंबर 2024. लूक लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. एका शब्बाथ दिवशी येशू शेतामधून जाताना त्याचे शिष्य कणसे मोडून हातावर चोळून खाऊ लागले. तेव्हा परुश्यातील कोणी एक म्हणाले, शब्बाथ दिवशी जे करणे योग्य नाही ते तुम्ही का करता? येशूने त्यास उत्तर दिले, दावीद आणि त्यांच्या बरोबरची माणसे यास भूक लागली तेव्हा त्याने काय केले? तो देवाच्या मंदिरात कसा गेला आणि त्याच्या समर्पित भाकरी याजकांशिवाय कोणी खाऊ नयेत त्या घेऊन त्याने कशा खाल्ल्या आणि आपल्या बरोबरच्यांनाही कशा दिल्या हे तुम्ही कधी वाचले नाही काय? आणखी तो त्यास म्हणाला, मनुष्याचा पुत्र शब्बाताचा प्रभू आहे. चिंतन. मनुष्य हा समाजप्रिय असतो. नियम कायदे हे समाजाच्या व मानवाच्या कल्याणासाठी व समाज माणसात शिस्त निर्माण करण्यासाठी असतात. पण तेच नियम मनुष्याच्या जीवनात अडथळे बनत असतील तर ते मोडण्यास काही पाप नाही. आजच्या शुभवर्तमानात प्रभू म्हणत आहे की मनुष्याचा पुत्र शब्बाताचा प्रभू आहे. एका बाजूला शिष्याने शारीरिक भूक लागली होती व दुसऱ्या बाजूला शब्बाताचा नियम ठाण मांडून उभा होता. पण प्रभू येशूने मनुष्याला व मानवी गरजांना प्राधान्य देतो, कारण नियमापेक्षा मानवी जीवन व त्याच्या मूलभूत गरजा महत्त्वाच्या आहेत. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की दैनंदिन कामापेक्षा आपले कुटुंब, पती पत्नी, अपत्ये खूप महत्त्वाची आहेत. पैसा ही मानवाची गरज असली तरी सर्वस्व नाही. आज आपण प्रभू येशूकडून नियमापेक्षा मनुष्य महत्त्वाचा हा मंत्र शिकूया.